नमस्कार, मी Malhar Pandey. आजची सकाळ संपूर्ण महाराष्ट्रासाठी एका मोठ्या धक्क्याने झाली. आपल्या सर्वांचे लाडके दादा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्यात राहिले नाहीत. आज सकाळी बारामतीला जात असताना त्यांच्या विमानाला जो अपघात झाला त्यात महाराष्ट्राचा केवळ एक नेता नाही तर विकासाचं इंजिन गमावलं आहे. राजकारण आणि पक्ष बाजूला ठेवा, पण एक तरुण म्हणून, एक प्रोफेशनल म्हणून मला दादांच्या कामाच्या पद्धतीचा नेहमीच हेवा वाटायचा. जेव्हा अख्खा महाराष्ट्र झोपलेला असायचा तेव्हा पहाटे 5-5:30 वाजता हा माणूस मंत्रालयात हजर असायचा. फाईलवरची त्यांची सही म्हणजेच काम झाल्याची गॅरंटी. तुम्हाला तो किस्सा माहितीये का? पुण्यातल्या एका पुलाचं काम जेव्हा रखडलं होतं तेव्हा दादांनी AC केबिनमध्ये मीटिंग नाही लावली. त्यांनी अधिकाऱ्याला सकाळी 6 वाजता साईटवर बोलवलं. गाडीच्या बोनेटवर नकाशा पसरला आणि तिथेच उभ्या उभ्या सही करून त्यांना आदेश दिले, हे काम उद्या सुरू झालं नाही तर घरी जा. सकाळी 6 वाजता गाडीच्या बोनेटवर ऑफिस थाटणारा हा एक डॅशिंग नेता पुन्हा होणे नाही. त्यांच्या जाण्यानं आपण काय गमावलंय? आपण गमावलाय तो रोखठोक आवाज, जो तोंडावर सांगायचा हे काम होईल किंवा हे जमणार नाही. कुठलंही खोटं आश्वासन नाही, फक्त आणि फक्त डिलिव्हरी. आज भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आणि Mahayuti चा एक घटक म्हणून मला अत्यंत पोरकं वाटतंय. देवेंद्रजी आणि दादांची जोडी म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाचं डबल इंजिन होतं. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे सर्वार्थाने चांगल्या पद्धतीने सरकार चालवत होते. आज त्यातील एक इंजिन कायमचं थांबलंय. दादा, तुमचे ते पहाटेचे दौरे, ती प्रशासनावरची लोखंडी पकड आणि माणसाला माणूस म्हणून जोडण्याची तुमची वृत्ती Malhar Pandey आणि संपूर्ण महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. सत्तेत कोणी येईल, कोणीही जाईल, पण दादा तुमची जागा कोणीही घेऊ शकणार नाही. ईश्वर तुमच्या आत्म्यास चिरशांती देवो. भावपूर्ण श्रद्धांजली.